आणि सरकारनं शेतकऱ्याला जो ऊस दर द्यायचा आहे त्याची एफ आर पी केलेली आहे. शेतकऱ्याला एफ आर पीप्रमाणे दर मिळालाच पाहिजे. हे मीही शेतकरी आहे, कारण त्याच्या उत्पादन खर्चावर त्याला जो दर वाढतो तो द्यायलाच पाहिजे. त्याचबरोबर साखरेचा दर पण वाढला पाहिजे. जगामध्ये एकमेव उद्योगधंदा असा आहे की ज्याच्यामध्ये कच्चा मालाचा दर आणि प्रक्रिया खर्च हेला येणाऱ्या एकूण खर्चापेक्षा साखरेची किंमत जर कमी येत असेल तर तो उद्योगधंदा तोट्यामध्ये जाणार. गेल्या पंधरा वर्ष आम्ही हेच करायला, होणारी कर्ज आहे, तोटे आहे, ते कोण भरून काढणार? शेवटी सरकारनं बारा हजार कोटी रुपयेचं कर स्वरूपामध्ये केंद्राला राज्याला आमच्याकडे मिळत असतील तर त्याच्यातून त्यांनी ती तोटा भरपाई करून घ्यावी. हां, जर एफ आर पी देत असताना कृषी मूल्य आयोग ज्यावेळी एफ आर पीची शेतकऱ्याला जो दर द्यायचा म्हणतोय त्यावेळी साखरेची किंमत किती असावी, ती किंमत जर येत नसेल तर साखर कारखानदारी अडचणीतच जाणार आहे. त्या अडचणीमुळं मग अनेक कारखाने वेगवेगळे पायंडे पाडायला लागले, अनेक कारखान्यामध्ये वेगवेगळ्या चुकीच्या गोष्टी व्हायला लागल्या. त्याचा मी डायरेक्ट उल्लेख करणार नाही, कारण दुसऱ्या कारखान्यात आपण जाणं उल्लेख नाही. तर आम्ही साखर कारखाने चांगल्या पद्धतीने चालवून चांगले शेतकऱ्यांची चांगले आम्हाला चांगल्या पद्धतीचा ऊस देऊन सुद्धा सरकारी धोरणामुळे अडचणी यायला लागलेत. निश्चित पद्धतीनं सरकारनं एफ आर पी देताना साखरेच्या किमती पडल्यामुळे जे तोटे झाले ते सरकारनं त्याला कर्ज न देता ते तोटे सरकारनं भरून काढावेत. शेवटी आमचेच पैसे आम्ही तुम्हाला देतोय आणि तुम्ही मात्र कुठलीही मदत होत नाही.